नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडीतील बेपत्ता झालेला भाऊ माणिक पांडुरंग कांबळे यांचा घातपात झाला असण्याची शक्यता असून त्या दृष्टीने तपास करावा अशी मागणी बेपत्ता माणिक कांबळे यांची बहीण सीता कबीर चव्हाण यांनी पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथले माणिक पांडुरंग कांबळे हे एकटेच घरी राहत होते. 29 डिसेंबर रोजी माणिक कांबळे घरात झोपला असताना पिनू अनिल कांबळे याने घरात घुसून घरातील साहित्य विस्कटून त्यांना मारहाण केली होती. याबाबत त्यांनी 29 डिसेंबर रोजी हातकणंगले पोलीस ठाण्यात मारहाणीची तक्रार दिली होती. याचा राग मनात धरून पिनू याने त्याला जीवे मारण्याची धमकी दिली होती. या तारखेपासून माणिक कांबळे हा बेपत्ता आहे. त्याची सर्व ठिकाणी शोधाशोध केली पण सापडून आला नाही. तो गेले 8 दिवस झाले घरी आला नाही. त्यामुळे त्याचा घातपात झाला आहे काय याचा शोध पोलिसांनी घ्यावा आणि त्याच्यावर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन त्यांची बहीण सीता कबीर चव्हाण आणि गीता शिंदे यांनी पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे केली आहे.
जय भीम. मी गीता संजय शिंदे, माणिक पांडू कांबळे, माणिक पांडुराव कांबळे यांची बहीण. हिला पिनू अनिल कांबळे आणि नीलम अनिल कांबळे यांनी दोघांनी मिळून नवरा बायकोनी मारहाण केली आणि 9 दिवस झाला आमचा भाऊ गायब आहे. त्याचा कुठं घातपात झाला असला तरी सगळी काय कारवाई त्याच्यावरच. त्यानं कसा बी असू दे आमचा भाऊ, पण त्यांना आम्हाला इथं हजर करायचं, ही आमची विनंती आहे. आणि कुठं पण असू दे, पण कसं झालंय सर, त्यांनी इथं घर शिरून मारणं ही सगळ्या शासनाकडून आम्हाला मदत पाहिजे. आणि त्यांनी एवढी आमची मदत ऐकून त्यांनी दोन गोष्ट बोलून त्यांना अशी नम्र विनंती करून धन्यवाद करते.